अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात, जेव्हा जेव्हा धर्माचा नाश होतो, धर्माला ग्लानी येते, तेव्हा तेव्हा सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांच्या सहारासाठी मी परत परत अवतार घेतो. शिवपूर्व काळ वाईट होता, जनता भरडली जात होती. एकीकडे आदिलशहा आणि दुसरीकडे मुघल यांच्या चरखात जनतेचा चोथा होत होता. हा महाराष्ट्र देश अर्थ हाक देत होता. आईवरी विपत्ती तुम्ही मुले कशाला, बंदित माय भुई तुम्ही खुले कशाला, रक्ताळले शरीर भडका जीवात झाला, आई सोडवाया येणार कोण बोला. या आर्त हाकेला प्रतिसाद मिळाला, सुदिन उगवला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी मासाहेब जिजाऊ व शहाजीराजे यांच्या पोटी एक रत्न जन्माला आले. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे, या महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊंचा शिवा पाहिजे. हा नाद घुमू लागला. जिजाऊंनी शिवबांवर उत्तम संस्कार केले, लढण्याचे प्रशिक्षण दिले. शिवाजी काही तयार केलेल्या गादीवर वारस हक्काने बसलेला आयतोबा नव्हता, तर त्यांनी राज्य निर्माण केले. कोणाचे राज्य? तर रयतेचे राज्य. एक कवी वर्णन करतो, धामधुमीचा काळ आहे, सैनिक तर सोडाच पण शेतकरीही सावध आहेत. दगाफटका झाला तर त्याला हटकला पाहिजे, ही भावना सगळीकडे आहे. आणि अशात बांधावरून चार घोडेस्वार चाललेले आहेत. त्यांना एक शेतकऱ्याचा मुलगा अडवतो आणि विचारतो, खबरदार खबरदार, जर टाच मारून पुढे जाल तर चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. हा धीटपणा निर्माण करणारे स्वराज्य माझ्या राजाने निर्माण केले. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका हे सांगणारा माझा राजा होता. म्हणूनच भाजीच्या देठाप्रमाणे प्राण अर्पण करणारी माणसं माझ्या राजाला मिळली. सिद्धी जोहर प्रचंड फौजेनिशी पन्हाळ्याला वेढा टाकून होता. महिने उलटले तरी वेढा उठत नव्हता. राजांना सुटकेचा मार्ग सापडत नव्हता. शेवटी गुपचूप विशाळगडावर पळून जाण्याचे ठरले. त्यासाठी खोटा शिवाजी बनवायचे ठरवले. पण खोटा शिवाजी बनणार कोण? गाठ प्राणाशी होती. शेवटी शिवा नावी नावाचा एक माणूस त्याला आनंदाने तयार झाला. त्याला माहीत होतं की आपण स्वतःला पकडून घ्यायचंय, पकडल्यावर त्याचा खात्मा होणार. तरीही तो तयार झाला आणि शत्रूच्या तलवारीने हसत हसत खतमही झाला. ही पावर होती मराठ्यांची, ही पावर होती स्वराज्याची. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, ही रयतेची भावना होती. म्हणूनच शिवा काशी शहीद झाला. कल्याण प्रांतावर आबाजी सोनदेव नावाच्या सरदाराने आक्रमण केले. सुभेदाराची सून महाराजांना भेट म्हणून दिली. तिला बघून महाराजांनी उद्गार काढले, अशीच अमुची आई असती सुंदर आणि रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. हे असे उद्गार निघायला चरित्र संपन्नता हवी आहे. असा हा राजाचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर पार पडला. प्रतिपच्चंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शाहू सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. हा जनकल्याणकारी राजाचा उदय झाला. शेवटी जाता जाता एवढेच बोलेन, तुमचे उपकार जेवढे मानावे तेवढे कमीच आहेत राजे. तुम्ही व तुमचे शूरवीर मावळे होता म्हणूनच आज आम्ही आहोत राजे, आज आम्ही आहोत राजे. त्रिवार वंदन, त्रिवार वंदन.
खूप छान, टाळ्या वाजवा.